उन्हाळ्याच्या दिवसांच्या मध्ये जेव्हा शरीरातलं पाणी कमी पडतं त्यावेळेला शरीरातली उष्णता वाढते आणि पायांची जळजळ होतं, हे साहजिकच आहे. पण बऱ्याच वेळेला उन्हाळ्याचे दिवस सुद्धा नसतात तरी सुद्धा रात्र झाली की पायाच्या तळव्यांची जळजळ चालू होते, सुईनं टोचल्यासारखं वाटतं, पाय जड होतात, पाय बधीर सुद्धा व्हायला लागतात. ह्यालाच आपण फक्त उष्णतेमुळे होतंय असं म्हणू शकत नाही, तर हा एक आजार आहे आणि ह्याला म्हणतात burning feet syndrome. खरं म्हणजे हा आजार ज्यावेळेला वय वाढत जातं तसं होण्याची शक्यता जास्त असते आणि ही तक्रार आपल्याला उन्हाळ्याचा संबंध किंवा उष्णतेचा संबंध प्रत्येक वेळेला असतो तेव्हाच दिसतं असं नसून ह्याच्या मागं काही आजारसुद्धा आपल्या शरीरामध्ये लपलेले असतात, तेही कारण असू शकतात. आणि त्यामुळं अशी जर जळजळ तुम्हाला सुद्धा होत असेल, रात्री ह्या जळजळमुळे झोप लागत नसेल, पायाला अंथरुणाचा स्पर्श सुद्धा जर सहन होत नसेल, तर वेळीच तुम्हाला आपल्या शरीरामध्ये असे काही लपलेले आजार आहेत का हे बघणं गरजेचं आहे. त्याच्या वॉर्निंग साइन्स म्हणून पायाची जळजळ होते, शरीर आपल्याला त्याचे काही संकेत देते का हे बघणं अत्यंत आवश्यक आहे. ह्याची जी काही महत्त्वाची कारणं आपल्या शरीरामध्ये असू शकतात त्यापैकी सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजेच peripheral neuropathy. आता हे काय असतं तेही बघूयात. आपल्या शरीरामध्ये अनेक अब्जावधी अशा नसा असतात ज्या आपल्या त्वचेवरती, पायाच्या तळव्यांच्या वरती म्हणजेच शरीरातल्या प्रत्येक बाह्य भागापर्यंत पोहोचलेल्या असतात. जेव्हा काही कारणांच्यामुळं ह्या नसांचे अग्रभाग, ज्याला आपण वैद्यकीय भाषेत पेरिफेरल नर्व एंडिंग्ज असं म्हणतो, ते खराब व्हायला लागतात तेव्हा अशी पायाची जळजळ किंवा तिथं टिंगलिंग आणि नमनेस म्हणजेच जडपणा आणि सुईनं टोचल्याप्रमाणे वेदना जाणवायला लागतात. आता हे होण्याची पण कारणं काय आहेत, तर हे आपल्याला 50% वेळेला डायबिटीसमध्ये दिसतं. ह्यालाच आपण diabetic neuropathy असं सुद्धा म्हणतो. आणि ह्या डायबिटीसमुळं म्हणजेच शुगरचा जर बरेच दिवसांचा आपल्यामध्ये त्रास असेल तर असे नर्व एंडिंग खराब झाल्यामुळं हे लक्षण अनेक लोकांच्यामध्ये आपल्याला दिसत असतं. त्यासोबतच जे क्रोनिक अल्कोहोलिक लोक आहेत म्हणजेच वर्षानुवर्ष जे मद्यपान करणारे लोक आहेत त्यांच्यामध्ये हे लक्षण दिसतं. ज्यांना किडनीचा जुनाट आजार आहे त्यांच्यामध्ये सुद्धा हे लक्षण दिसू शकतं. आणि ज्यांना केमोथेरपी झालेली आहे म्हणजेच कॅन्सरनंतर केमोथेरपीचे जे उपचार घेतलेले आहेत त्या लोकांच्यामध्ये सुद्धा असे पेरिफेरल नर्व एंडिंग खराब होतात आणि हा burning feet syndrome दिसू शकतो. ह्या burning feet सिंड्रोमवरती ग्रियर्सन आणि गोपालन ह्या दोन शास्त्रज्ञांनी विशेष संशोधन केलंय, त्यामुळे ह्याला ग्रियर्सन गोपालन सिंड्रोम असं सुद्धा म्हटलं जातं. यानंतर आणखी एक महत्त्वाचं अगदी कॉमन कारण ह्या तक्रारीच्या मागे दिसतं ते म्हणजेच व्हिटॅमिन बीची कमतरता. ह्याच्यामध्ये सुद्धा व्हिटॅमिन B12, B6 आणि B9 हे जर आपल्या शरीरामध्ये कमी असतील तर अशा पद्धतीचं पिन अँड निडल सेन्सेशन आपल्याला पायाच्या तळव्यांच्या वरती दिसू शकतं. आता बऱ्याच वेळेला असे व्हिटॅमिन बी आपल्या आहारातून आपण घेतोच असं नाही, आणि जरी घेत असलो तरीसुद्धा त्यांचं ॲब्सॉर्प्शन शरीरातून व्यवस्थित जर झालं नसेल तर ह्यांच्या कमतरतेमुळं आपल्या नसांच्यावरती जे कव्हरिंग असतं, ज्याला मायलिन शीथ असं म्हटलं जातं, ते घासून खराब व्हायला लागतं. ह्यालाच डिमायलिनेशन ऑफ नर्व असं म्हणतात आणि हे डिमायलिनेशन झाल्यामुळे नर्व डॅमेज होतो आणि मग हे लक्षण अनेक वेळेला सर्रास दिसतं. त्यानंतरचं तिसरं कारण आहे ते म्हणजेच पायाच्या तळव्याला होणारं फंगल इन्फेक्शन. आता बऱ्याच वेळेला ओलसर सॉक्स वापरणे किंवा खराब अस्वच्छ शूज जर आपण वापरत असू आणि तासन तास ते वापरत असू तर पायाला फंगल इन्फेक्शन होतं. ह्यालाच ॲथलेट फूट असं सुद्धा म्हटलं जातं. ह्या फंगल इन्फेक्शनमुळे सुद्धा हे लक्षण दिसतं. बऱ्याच जणांना शूजच्या लेदरची सुद्धा ॲलर्जी असते, त्यांच्यामध्ये सुद्धा असं लक्षण दिसू शकतं. त्यामुळं तुमच्या लक्षात ठेवायला पाहिजे की पायाच्या स्वच्छतेसोबतच सॉक्सची आणि शूजची स्वच्छता जी बऱ्याच वेळेला इग्नोर केली जाते त्याच्याकडे सुद्धा लक्ष देणं खूप गरजेचं असतं. यानंतर हा त्रास आपल्याला रजोनिवृत्तीनंतरच्या स्त्रियांच्यामध्ये म्हणजेच मेनोपॉझल सिंड्रोमच्या स्वरूपात सुद्धा दिसतो. कारण मेनोपॉज नंतर स्त्रियांच्या शरीरात हार्मोनल बदल खूप जास्त होतात आणि कॅल्शियमची कमतरता सुद्धा होत असते आणि ह्यामुळे त्यांच्यामध्ये पायाच्या तळव्यांची प्रचंड आग होण्याचं लक्षण हे वारंवार दिसतं. त्यासोबतच गर्भिणी स्त्रियांच्यामध्ये सुद्धा प्रोजेस्टेरॉन आणि रिलॅक्सिन ह्या हार्मोनचं सिक्रेशन जास्त होतं आणि त्यामुळे त्यांच्या पायाच्या तळव्याच्या जवळ ज्या रक्तवाहिन्या असतात त्या फुगतात आणि त्यामुळे त्यांच्यामध्ये सुद्धा पायाच्या तळव्यांची आग होते. थायरॉइड हार्मोनमधल्या ज्या तक्रारी असतात म्हणजे थायरॉइड कमी किंवा जास्त होणे ह्या तक्रारींच्या वेळेला सुद्धा आपल्याला अशा पद्धतीचा burning feet syndrome सर्रास बघायला मिळतो. आयुर्वेदामध्ये सुद्धा पाददाह किंवा पादहर्ष म्हणून ह्या आजाराचा उल्लेख आलेला आहे आणि त्यामध्ये त्यांनी वात आणि पित्त हे दोन दोष ह्याच्या मागे असतात असं सांगितलंय आणि याच्यामध्ये वाताचा कोरडेपणा आणि पित्ताची उष्णता जेव्हा एकत्र येते त्यावेळेला हे लक्षण दिसतं असं आयुर्वेदाच्या ग्रंथात वर्णन केलेलं आहे. आता मग ह्या तक्रारीमध्ये काय करायला पाहिजे, तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच ह्या लक्षणामागचं आपल्याला मूळ कारण शोधणं गरजेचं आहे. म्हणजेच प्रॉपर डायग्नोसिस व्हायला पाहिजे आणि तो डायग्नोसिस होण्यासाठी काही तपासण्या तुम्ही करून घ्यायला पाहिजेत. त्या कोणत्या आहेत, तर तुम्ही CBC म्हणजेच कंप्लीट ब्लड काउंट करून घ्या. त्यानंतर ब्लड शुगर म्हणजेच जेवायच्या अगोदरचे जेवल्यानंतरचे फास्टिंग आणि प्रोपॉन्डियल शुगर चेक करून घ्या. त्याच्यानंतर ॲव्हरेज ब्लड शुगर म्हणजेच HbA1c सुद्धा चेक करा. तुम्ही व्हिटॅमिन B12ची सुद्धा तपासणी केली पाहिजे, म्हणजेच त्याची कमतरता असेल तर तीही लक्षात येईल. जर समजा हे सगळे रिपोर्ट तुम्ही केलेले आहेत आणि ह्याच्यामध्ये जर कुठलाही प्रॉब्लेम असेल तर त्याच्यावरती तुम्ही उपचार घ्या आणि जर समजा सगळेच हे रिपोर्ट नॉर्मल आले तरीही हा त्रास तसा सुरू असेल तर मग तुम्ही TFT म्हणजेच थायरॉइड फंक्शन टेस्ट करून घ्या. समजा एवढं सगळं करून सुद्धा याच्यावरती उपचार घेऊन सुद्धा तुमचा त्रास कमी नाही झाला तर तुम्ही नर्व कंडक्शन स्टडी करायला पाहिजे. म्हणजेच त्या पायाच्या तळव्यांच्या जवळ ज्या नर्व्ज असतात त्यांच्यामधलं कंडक्शन व्यवस्थित होतंय का हे सुद्धा आपल्याला बघणं इथं खूप गरजेचं आहे. ज्या रजोनिवृत्तीनंतरच्या कालावधीमधल्या ज्या स्त्रिया आहेत त्यांनी आपला हार्मोनल बॅलन्स चेक करून घ्यायला पाहिजे आणि ज्या गर्भिणी आहेत त्यांनी आपला युरिन चेक करून घ्यायला पाहिजे. त्याच्यामध्ये प्रोटीनची पातळी किती आहे हे सुद्धा बघायला पाहिजे आणि त्यांनी वेळीच आपल्या डॉक्टरांचा, गायनोकॉलॉजिस्टचा सल्लासुद्धा ह्याच्यासाठी घेणं खूप गरजेचं आहे. आता ह्या तक्रारीमध्ये काळजी काय घ्यायची, तर जर समजा तुम्ही सगळ्या तपासण्या केल्या असतील आणि तुमचा एखादा आजार जर तुमच्यामध्ये डिटेक्ट झाला असेल तर त्याचे तुम्ही वेळीच उपचार घ्या. कुठल्या व्हिटॅमिनची, मिनरलची कमतरता आढळली असेल तर वैद्यकीय सल्ल्यानुसार त्याचे सुद्धा सप्लिमेंट्स घ्या, म्हणजे हा त्रास लवकर कमी येईल. पायाची स्वच्छता राखणं म्हणजेच फूट हायजीन मेंटेन करणं सुद्धा ह्याच्यामध्ये खूप गरजेचं आहे. सॉक्सची, शूजची स्वच्छता वेळीच राखा आणि असे फंगल इन्फेक्शन जर इम्युनिटी कमी असली तर होत राहतात, ह्याच्यासाठी इम्युनिटी बूस्ट करण्याची सुद्धा काळजी घ्या. तसा आहार घ्यायला सुरुवात करा. आयुर्वेदानुसार ह्याच्यामध्ये तुम्ही ज्येष्ठमध, गुळवेल आणि अश्वगंधा जे काही नर्व टॉनिक आहे ते पोटातून घ्यायला हरकत नाही, त्याचाही खूप चांगला फायदा होतो. देशी गाईचं तूपसुद्धा जर तुम्ही जेवायच्या अगोदर 2-2 चमचे सकाळ संध्याकाळ घेतला तर त्याचाही खूप चांगला परिणाम तुम्हाला बघायला मिळेल. जर जेवायच्या अगोदर तुम्हाला घेता येणं शक्य नसेल तर रात्री झोपताना गरम दुधातून तुम्ही 2 चमचे देशी गाईचं तूप खडी साखर घालून घेतलं तरीही तुम्हाला चांगला फायदा ह्याच्यामध्ये होऊ शकतो. सोबतच तुम्ही पायाच्या तळव्याला लावण्यासाठी धान्वंतर तेल, क्षीरबला तेल किंवा चंदनबला लाक्षादी तेल वापरू शकताय. ह्या तेलांचा पादाभ्यंग सुद्धा तुम्हाला फायदेशीर राहील. आणि जर ही तक्रार खूप जुनाट असेल तर इथं तुम्ही वात प्रकोप आहे गृहीत धरून बस्ती चिकित्सा करून घेऊ शकताय. कारण अनेक संशोधनांनी सांगितलेलं आहे की अशा पद्धतीचा पाददाह, पादहर्ष बस्ती चिकित्सेनं खूप चांगल्या पद्धतीनं आपल्याला कमी करता येतो. योगामध्ये सुद्धा शीतली, शीतकारी आणि अनुलोम विलोम हे 3 pranayama तुम्हाला फायदेशीर राहतील. आणि पाय वरती करून केली जाणारी आसनं, ज्याच्यामध्ये अर्ध हलासन आहे, विपरीत करणे आहे, सर्वांगासन आहे, ही आसनं सुद्धा तुम्हाला ह्याच्यापासून आराम मिळवून देतील. आहारामध्ये काय घ्यायचं तर मगाशीच आपण बघितलं की वात आणि पित्त प्रकोपामुळं हा त्रास होतो आणि त्यामुळं वात आणि पित्त एकाच वेळेला ज्या आहारातून कमी करता येतील असा आहार तुम्ही घ्यायला पाहिजे. त्याच्यासाठी काय काय घ्यायचं ह्यावरती आपण एक सविस्तर व्हिडिओ बनवलेला आहे, त्याची लिंक मी देतोयच, तो व्हिडिओ तुम्ही बघून घ्या. म्हणजे तुम्हाला वात आणि पित्त एकाच वेळेला कसं कमी करायचं, कुठल्या गोष्टींचा आपल्या आहारामध्ये समावेश करायचा हे सुद्धा कळेल. एवढी सगळी काळजी तुम्ही ह्यामध्ये नक्कीच घ्या, कारण पायाची फक्त जळजळ तर होते, पाण्यात पाय बुडवले की हा त्रास कमी होतोय एवढंच म्हणून हा आजार पुढे ढकलू नका. कारण हा आजार जसं मगाशी सांगितलं तसं आपल्या शरीरामध्ये लपलेल्या काही तक्रारी, लपलेल्या काही मोठ्या आजारांचा संकेत आपल्याला देत असतो आणि वेळीच ह्यांचं निदान करून आपण ह्या आजारांच्यापासून तर सुटका करून घेऊ शकतोच, त्याचबरोबर मोठे आजार जर आपल्या शरीरामध्ये असतील तर त्यांच्यावरती सुद्धा योग्य उपचार घेऊ शकतो. तुमच्या आसपास जर असे त्रास असणारे लोक असतील तर त्यांच्यासोबत सुद्धा हा व्हिडिओ तुम्ही नक्की शेअर करा. धन्यवाद.